नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आज आहे गुरुवार, तर असं वाटलं की श्री गुरुचरित्रातील जो चौदावा अध्याय आहे, ज्याला आकस्मिक अरिष्टाचे निरसन करणारा श्री गुरुचरित्रातील मेरुमणी असं सुद्धा म्हटलं जातं, त्याविषयीची माहिती तुमच्याबरोबर शेअर करावी. कारण हा जो श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आहे ना, हा आपल्याला जर संकट आपल्यावर सतत येत असतील किंवा आपल्याला जे आजच्या भाषेत म्हणतात की सतत अँझायटी वाटत असेल किंवा कशाची तरी सतत भीती वाटत असेल, तर अशा वेळेला हा गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहे वाचण्यासाठी. कारण त्यांनी आपली भीती, त्यानंतर आपल्याला वाटणारी ती अँझायटी, ती बेचैनी नक्कीच कमी होते. फक्त तुमचा अध्यात्मावर आणि देवावर विश्वास असायला पाहिजे. हे अगदी खरं आहे की जे काही करतो ते आपल्यालाच करावं लागतं संकटातनं बाहेर येण्यासाठी, पण त्याच्यासाठी देवाची जी मदत असते ती खूप महत्त्वाची असते. त्याचा जो आधार असतो आपल्याला, आणि तो आधार मिळवण्यासाठी हा जर तुम्ही अध्याय वाचला तर तो तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होतो. आणि हा जो ग्रंथ, हा जो अध्याय आहे श्री गुरुचरित्रातील, हा चौदावा अध्याय आहे आणि हा अतिशय छोटा आहे, तुम्ही बघूच शकता. त्याच्यामुळे तो वाचायला वेळही लागत नाही, भाषा पण सोपी आहे. याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की सायंदेव जे श्री गुरुदेव दत्तांचे भक्त होते, त्यांच्यावर संकट आलेलं असतं आणि त्यांना आता असं वाटत असतं की आपण या संकटातनं बाहेर पडूच शकत नाही. तर अशा वेळेला श्री गुरुदेव दत्त त्यांची कशी मदत करतात हे या अध्यायात सांगितलं आहे. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की अशा वेळेला की आता आपल्यावर खूप संकटं येतात आहे आणि त्यातनं आपण बाहेर पडू शकत नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही दर गुरुवारी जर हा अध्याय वाचला तर त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. कारण मी माझ्या स्वअनुभवावरनं सांगते आहे की जेव्हाही मला खूप असं वाटतं की खूप अँझायटी वाटते आहे किंवा बेचैनी वाटते आहे, तर अशा वेळेला मी हा अध्याय वाचते आणि त्याचा मला निश्चितच फायदा होतो. तर म्हणून मी विचार केला की ही माहिती तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करावी. आणि हे तितकंच खरं आहे की जे काही करायचं आहे ते आपल्याला करायचं असतं. देव आपल्याला पण मार्गदर्शन करतो. अशा प्रकारे आपण देवाचं जर स्तोत्र म्हटलं किंवा असा अध्याय वाचला तर त्याचं मार्गदर्शन आणि ती पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते. तर असा हा श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, जर तुम्ही तो वाचला नसेल तर तो तुम्ही जरूर एकदा वाचून बघा. त्याला वेळही लागत नाही आणि तुम्हाला त्याचे फायदे निश्चितच वाटतील, जाणवतील. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया.